वीकेंडला अजून एखादी सुट्टी कशी मिळेल याच्यासाठी सगळेजण प्रयत्न करत असताना एल अँड टीचे चेअरमॅन s n Subrahmanyan यांनी सगळ्यांना आठवड्याला नव्वद तास काम करायला पाहिजे असा सल्ला दिलेला आहे. इन्फोसिसचे नारायण मूर्ती यांनी सत्तर तास काम करण्याचा सल्ला मागे दिलेला होता. त्याच्यानंतर भारतासह जगभरामध्ये त्यांना ट्रोल केलं गेलं होतं आणि आता याच्यामध्ये s n Subrahmanyan यांची भर पडलेली आहे. कोणीही न मागता त्यांनी जास्तीत जास्त काम करण्याचा सल्ला दिलेला आहे. त्यांनी आपल्या कंपनीच्या कर्मचाऱ्यांना कामाच्या वेळेसंदर्भात मार्गदर्शन केलं होतं. त्यावेळेस त्यांनी हे वक्तव्य केलेलं होतं जे आत्ता देशभरामध्ये चर्चेत आले. लोकांनी आठवड्यातून नव्वद तास काम करावं, रविवारी सुद्धा काम करावं असं सुब्रमण्यम म्हटलेत. सुट्टीच्या दिवशी किती वेळ तुम्ही घरात बायकोकडे पाहत राहाल असा प्रश्न सुद्धा त्यांनी या दरम्यान विचारला. नव्वद तास काम करा हाच यशाचा मंत्र आहे असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. इन्फोसिसचे संस्थापक नारायण मूर्ती यांनी काही दिवसांपूर्वी देशातील तरुणांना आठवड्यातून सत्तर तास काम करण्याचा सल्ला दिला होता आणि आता लार्सन अँड टुब्रोचे अध्यक्ष त्याच्याही पुढे गेलेले आहेत. त्यांनी नव्वद तास काम म्हणजे दररोज तेरा तास काम करण्याचा सल्ला दिलेला आहे. युनायटेड नेशन्सचा दोन हजार एकवीस मधला रिपोर्ट असं म्हणतो की long office hours can kill you, म्हणजे ऑफिसमधले जास्तीचे तास जे आहेत काम करण्याचे त्याच्यामुळे तुमचा मृत्यू होऊ शकतो असा रिपोर्ट खुद्द युनायटेड नेशन्सने दिलेला होता. काय आहे हा संपूर्ण विषय, s n Subrahmanyan यांचं वक्तव्य काय आहे ते बघूयात. त्या संदर्भात त्यांच्या कंपनीने दिलेलं स्पष्टीकरण काय आहे ते बघूयात. त्यांच्यावरती नेमकी काय टीका झाली ते जाणून घेऊयात आणि युनायटेड नेशन्सच्या रिपोर्टवरती सुद्धा आपण प्रकाश टाकूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. s n Subrahmanyan यांनी एका आठवड्यामध्ये नव्वद तास काम करण्याचा सल्ला दिलेला आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती मोठ्या प्रमाणात टीका झालेली आहे. अगदी बॉलिवूडमधील सेलिब्रिटींपासून उद्योग जगतातील दिग्गजांनी सुद्धा त्यांच्यावरती टीका केलेली आहे. अभिनेत्री दीपिका पदुकोण यांनी सुद्धा सुब्रमण्यम यांना सुट्टी दिलेली नाहीये. हर्ष गोयंका यांनी सुद्धा सुब्रमण्यम यांच्यावरती टीका केलेली आहे आणि संडेला सन ड्युटी असं म्हटलं पाहिजे अशी सुद्धा टीका त्यांनी केलेली आहे. हर्ष गोयंका यांनी जी पोस्ट केलेली आहे त्या पोस्टच्या शेवटी हॅशटॅगसह वर्क स्मार्ट not slave असं सुद्धा लिहिलेलं आहे. नेमकं झालं काय तर s n Subrahmanyan हे त्यांच्या कंपनीच्या कर्मचाऱ्यांसोबत एका व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे चर्चा करत होते. त्यावेळेस त्यांनी एका आठवड्यामध्ये नव्वद तास काम करण्याचं समर्थन केलं. ते म्हणाले की मला खेद वाटतो की मी तुमच्याकडून रविवारी काम करून घेऊ शकत नाही. जर मी तसं करू शकलो तर मला त्याचा जास्त आनंद होईल, कारण मी स्वतः रविवारी सुद्धा काम करतो. तुम्ही घरी थांबून पत्नीला किती वेळ पाहणार, घरी कमी कार्यालयामध्ये अधिक वेळ घालवा असं सुद्धा ते म्हटले आणि त्याच्यानंतर सोशल मीडियावरती त्यांना ट्रोल केलं गेलं.
Subrahmanyan यांना या कॉन्फरन्समध्ये त्यांच्या कंपनीतील कर्मचाऱ्यांनी विचारलं की कंपनी इतकी मोठी आहे, कंपनीचा एवढा मोठा टर्नओव्हर आहे, तरीसुद्धा कंपनी कर्मचाऱ्यांना शनिवारी कामाला का बोलवते? तर त्याच्यावरती उत्तर देताना ते असं म्हणाले की मला माफ करा की मी तुम्हाला रविवारी काम करायला लावू शकत नाही. मी तुम्हाला रविवारी सुद्धा जर का काम करायला लावू शकलो तर मला त्याचा जास्त आनंद होईल, कारण की मी रविवारी काम करतो. आता हा सल्ला देताना चीनमधील एका व्यक्तीसोबतच्या चर्चेचा सुद्धा त्याने संदर्भ दिला. S n Subrahmanyan म्हणाले की चीनचा एक व्यक्ती मला म्हणाला की ते अमेरिकेच्या पुढे जाऊ शकतात, कारण चीनचे कर्मचारी नव्वद तास काम करतात. अमेरिकेमध्ये दर आठवड्याला पन्नास तास काम केलं जातं. आणि हे सांगताना s n Subrahmanyan कर्मचाऱ्यांना म्हणाले की तुम्हाला जगात सर्वांच्या पुढे जायचं जर का असेल तर तुम्हाला दर आठवड्याला नव्वद तास काम करावं लागेल. आता या सुब्रमण्यम ज्यांच्यावरती टीका होते त्यांचा करिअर ग्राफ सुद्धा आपण समजून घेऊयात. एकोणीसशे साठला तमिळनाडूतल्या चेन्नई येथे त्यांचा जन्म झाला. त्याच्यानंतर त्यांनी कुरुक्षेत्र येथील प्रादेशिक अभियांत्रिकी महाविद्यालयातून सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये त्यांची डिग्री कंप्लीट केलेली आहे. त्याच्यानंतर पुण्यातल्या सिम्बॉयसिस इन्स्टिट्यूट ऑफ बिझनेस मॅनेजमेंटमधून त्यांनी बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन मास्टर्स केलेलं आहे. त्याच्यानंतर एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये एल एन टीमध्ये प्रोजेक्ट प्लॅनिंग इंजिनियर म्हणून त्यांनी कामाला सुरुवात केली. नंतर लंडन स्कूल ऑफ बिझनेसमधून एक्झिक्युटिव्ह मॅनेजमेंटचा सुद्धा त्यांनी प्रोग्राम पूर्ण केलेला आहे. यासोबतच नंतर त्यांनी विविध क्षेत्रांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जबाबदारी स्वीकारली आणि दोन हजार अकरामध्ये एल अँड टी बोर्डामध्ये ते आलेले आहेत. व्यवस्थापकीय संचालक आणि अध्यक्ष, मुख्य कार्यकारी अधिकारी अशा विविध भूमिकांमध्ये त्यांना तिथे पदोन्नती मिळत गेली आणि मग ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये एल अँड टीचे अध्यक्ष आणि एम डी म्हणून त्यांनी कंपनीची सूत्र हातामध्ये घेतलेली आहेत. एल अँड टीच्या वेबसाईटनुसार सुब्रमण्यम यांच्या नेतृत्वात कंपनीनं Statue of Unity, I T E R, offshore platform, K nine Vajra, Atal Setu, Ayodhya Ram Mandir असे विविध प्रोजेक्ट जे आहेत ते सक्सेसफुली कंप्लीट केले आहेत. आता ही सर्व टीका होत असताना यासोबतच सुब्रमण्यम यांचं वक्तव्य चर्चेमध्ये येत असताना त्यांचा पगारसुद्धा टीकाकारांच्या रडारवरती आलेला आहे. सुब्रमण्यम यांना एकूण पगारासह बोनस आणि अन्य जे फायदे आहेत ते मिळून करोडो रुपयाचं मानधन मिळतं. लार्सन अँड टुब्रोचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक s n Subrahmanyan यांना दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षामध्ये एक्कावन्न कोटी रुपये इतकं वेतन मिळालंय, जे मागील वर्षाच्या तुलनेमध्ये त्रेचाळीस पॉईंट एक टक्क्याहून अधिक आहे. सुब्रमण्यम यांच्यावरती एक झालेली टीका सांगतो. या व्यक्तीला मागील आर्थिक वर्षामध्ये त्रेचाळीस टक्के इतकी घसघशीत पगारवाढ मिळालेली आहे. तर एल अँड टी कंपनीमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना सरासरी एक पॉईंट सात चार टक्के इतकी पगारवाढ दिलेली आहे. आता हे जे बोलताय ते योग्य बोलताय, ते मजबूर आहेत, त्याच्यामुळं अशा पद्धतीची विधानं करतायत. त्यांना समजून घ्या, कारण गुंतवणूकदारांचं त्यांच्यावरती खूप प्रेशर आहे. एका अजून एका टीकाकारानं सुब्रमण्यम यांची तुलना इन्फोसिसचे संस्थापक नारायण मूर्ती यांच्याशी केलेली आहे. काही युजर्सनी सुब्रमण्यम यांच्या वर्क लाईफ बॅलन्सच्या समजुतीवरती सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित केलेले आहे.
तर काहींनी अतिकामाला प्रोत्साहन देण्याच्या या एकूणच संस्कृतीवरती किंवा सध्या जो काही ट्रेंड येतोय त्याच्यावरती टीका केलेली आहे. अनेक टीकाकारांना असं सुद्धा वाटतं की सुब्रमण्यम यांच्यासारखे जे माणसं आहेत त्यांना कर्मचाऱ्यांचं पर्सनल लाईफ जे आहे ते अगदी क्षुल्लक वाटतं. आणखी एकाने अशी टीका केलेली आहे की एल अँड टी एक चांगली कंपनी आहे, पण असं दिसतंय की प्रत्येकजण नारायण मूर्तींच्या पावलावरती पाऊल ठेवतोय. आता हे सुब्रमण्यम जे आहेत यांच्या या एकूण वक्तव्यासंदर्भात त्यांच्या कंपनीकडून स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे. एल अँड टी असं म्हणतं की राष्ट्रनिर्माण हे आमच्यासाठी फार महत्त्वाचं आहे. गेल्या आठ दशकांपासून अधिक काळ आम्ही भारताच्या पायाभूत उद्योग आणि तंत्रज्ञानाच्या क्षमतांना विकसित करण्यासाठी प्रयत्न करतोय. आम्हाला वाटतं की हे दशक भारताचं आहे. विकास आणि पुढे जाण्यासाठी, देशाला विकसित राष्ट्र बनवण्यासाठी एका सार्वत्रिक दृष्टिकोनाची आणि सामूहिक समर्पण यासोबतच प्रयत्नांची आवश्यकता आहे. कंपनीकडून सांगण्यात आले की आमचे चेअरमन सुब्रमण्यम यांचं वक्तव्य या मोठ्या महत्त्वाकांक्षेला दर्शवतं. आमची कंपनी याच्यावरती जोर देते की विशिष्ट ध्येय गाठण्यासाठी विशिष्ट प्रयत्नांची गरज आहे. एल अँड टीमध्ये आम्ही अशा संस्कृतीला महत्त्व देतो, त्यासाठी कटिबद्ध आहोत आणि याच उद्देशानं कामगिरी करत आम्ही चांगलं प्रदर्शन करण्यासाठी पुढं जात आहोत. आता हे सगळं स्पष्टीकरण जरी आलेलं असलं तरी सुद्धा टीका काही थांबण्याचं नाव घेत नाहीये. ज्या चीनचा दाखला दिला जातोय तिथे आठवड्याचे एकूण तास हे अंदाजे सेहेचाळीस असल्याची माहिती आहे. जपानमध्ये सुद्धा आठवड्याचे एकूण अंदाजे तास हे जवळपास छत्तीस ते सदोतीस तास आहे. तिथे शनिवार रविवार सुट्टी आहे. अमेरिकेमध्ये सुद्धा आठवड्याचे कामाचे तास अडोतीस तास आहेत, तिथे सुद्धा शनिवार रविवार सुट्टी आहे. ब्रिटनमध्ये सुद्धा अशीच पद्धत आहे. भूतानमध्ये सुद्धा आठवड्याचे एकूण कामाचे तास हे चोपन्न तासांच्या आसपास आहेत आणि तिथं सुद्धा आठवड्याला शनिवार रविवार सुट्टी आहे. इनफॅक्ट मधल्या काळामध्ये चर्चा सुरू झाली होती की अजून एखादी सुट्टी वाढवली पाहिजे, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार असे चार दिवसच काम असलं पाहिजे, शुक्रवार, शनिवार, रविवार तीन दिवस सुट्टी असली पाहिजे, कारण की वर्क आणि लाईफ या दोघांचा बॅलन्स साधणं हे फार गरजेचं आहे. खूप साऱ्या ठिकाणी तुम्ही वाचलं असेल, हे असे कुठल्याही कंपनीचे मालक घ्या किंवा हे असे जे संचालक आहेत, एम डी जे आहेत, हे कर्मचाऱ्यांकडून जास्तीत जास्त कामाची अपेक्षा करतात. मग अशाच वेळेस क जे कर्मचारी आहेत त्यांची जास्तीत जास्त पगाराची अपेक्षा जी आहे ती मात्र पूर्ण होत नाही. म्हणजे दाना पाणी निम्मा करायचं आणि काम दुप्पट करायचं, अशाच पद्धतीचं हे एकूण त्यांचं वक्तव्य दिसतंय. युनायटेड नेशन्सचा दोन हजार एकवीसचा एक रिपोर्ट आहे, त्याच्यामध्ये काय म्हटलंय ते सांगतो. As per the U N, work related injuries and illness kill nearly two million people a year. The joint assessment by the U N's Health and Labour Agencies released in September two thousand twenty-one had taken into account global disease and injury burden linked to job stresses from two thousand to two thousand sixteen and said that one point nine million deaths worldwide were officially linked to work-related causes in two thousand sixteen. म्हणजे बघा, हा जो काही कामाच्या संदर्भात एकूण ताण जो आहे किंवा त्या ताणामुळं नंतरच्या काळामध्ये जे काही आरोग्य बिघडतं याच्यामुळं प्रत्येक वर्षी जवळपास वीस लाख जणांचा मृत्यू होतो असा हा रिपोर्ट आहे. डॉक्टर बिपिनचंद्र भामरे म्हणून एक आहेत, कार्डियक सर्जन आहेत, Sir H N Reliance Foundation Hospital and Research Centre मुंबईचे. त्यांचं असं म्हणणं आहे की it was crucial to strike a balance between dedication to our profession and the well-being of our own selves. म्हणजे कुठंतरी हा बॅलन्स असणं फार गरजेचं आहे. जरी तुम्ही तुमच्या पॅशनचं काम करत असाल तरीसुद्धा तिथे स्ट्रेस किती आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. तिथे किती स्ट्रेसफुल एन्व्हायरमेंट आहे, कोणत्या ठिकाणी आपण काम करतोय, आपले सहकारी कसे आहेत, या सगळ्यावरती हे सगळं काही अवलंबून असतं. जास्तीत जास्त काम करणं म्हणजे जास्तीत जास्त प्रोडक्टिव्हिटी होत नाही हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. इतर कर्मचाऱ्यांचा किंवा जे काही मॅनेजमेंट आहे त्यांचा नेमका त्या कर्मचाऱ्याला किती सपोर्ट मिळतोय याच्यावरती सुद्धा एकूण प्रोडक्टिव्हिटी अवलंबून असते, असा त्यांचा एकूण बोलण्याचा रोख आहे. शिल्पी सारस्वत म्हणून क्लिनिकल सायकोलॉजिस्ट आहेत साकरा वर्ल्ड हॉस्पिटल बेंगलुरूमधल्या. त्यांचं असं म्हणणं आहे, nowadays in our O P D young people age range twenty five to forty eight are getting referred from different departments due to underlying stress, anxiety and mental health problems. When we encounter the details about the work-life imbalance, lack of boundaries and long working hours without any break impact major health concern. आता हे पंचवीस ते अठ्ठेचाळीस या या वयोगटातील जास्तीत जास्त पेशंट त्यांच्याकडे येताना दिसत आहेत ज्यांना स्ट्रेसचा इश्यू आहे, यासोबतच एन्झायटीचा इश्यू आहे, मेंटल हेल्थचा सुद्धा त्यांना प्रॉब्लेम आहे. आणि हे झालंय कशामुळं, तर वर्क लाईफ याचा बॅलन्स नसल्यामुळं. कर्मचाऱ्यांची ॲक्च्युअल परिस्थिती काय आहे हे समजून घेऊन खरं तर सल्ला द्यायला पाहिजे, पण ते समजून न घेता कंपनीचा उत्कर्ष जास्तीत जास्त कसा होईल याचाच सुब्रमण्यम यांनी विचार केलेला दिसतोय, म्हणून त्यांच्यावरती टीका झालेली दिसतीये असं आपण ह्याच्यातून म्हणू शकतो. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आठवड्याचे सत्तर तास काम असू द्या किंवा नव्वद तास काम असू द्या, याबद्दल तुमचं काय मत आहे हेही खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.